शेगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग 15 मध्ये वंचित बहुजन आघाडीची दमदार जोरदार घौडदौड. दादाराव शेगोकार व केसरबाई घुले यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग 15 मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या दोन्ही अधिकृत उमेदवारांना मिळणारा उत्स्फूर्त जनसमर्थनाचा वाढता पाठिंबा पाहता निवडणुकीची हवा अधिकच तापू लागली आहे. प्रभाग 15 अ चे उमेदवार दादाराव भाऊ शेगोकार आणि प्रभाग 15 ब च्या उमेदवार श्रीमती केसरबाई घुले, विनोद भाऊ घुले यांच्या आई यांच्या प्रचार रॅलीला आज प्रभागातून जबरदस्त प्रतिसाद मिळाला. अनेक कार्यकर्ते, महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत रॅलीत ऐतिहासिक रंग चढला. गल्लोगल्ली घोषणाबाजींनी वातावरण उत्साहाने भरलेले होते. यामुळे प्रभाग 15 मध्ये वंचित बहुजन आघाडीची मजबूत उपस्थिती स्पष्टपणे जाणवत होती. रॅली दरम्यान नागरिकांनी उमेदवाराचे स्वागत करत त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. माध्यमाशी बोलताना दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील विकासावर स्पष्ट भूमिका मांडली. रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, स्वच्छता सुधारणा, महिलांसाठी सुविधा तसेच सर्वसामान्य नागरिकांची शासकीय योजनांमधील अडचणी तत्काळ सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. जनतेची कामे प्राधान्याने करून प्रभाग 15ला आदर्श प्रभाग बनवणे हे आमचे ध्येय, असे त्यांनी सांगितले. प्रभागभर वाढत चाललेला जनसमर्थनाचा कल लक्षात घेता प्रभाग 15 मधील निवडणूक चुरशीची होणार हे निश्चित झाले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची जोरदार पकड आता अधिक ठोस होत असून त्यांच्या बाजूने वातावरण झुकत असल्याची जोरदार चर्चा धरू लागली आहे. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
प्रभागासाठी तुम्हाला कोणती कामं करायची आहेत, जी कामं झालेली नाही आहेत आतापर्यंत?
सर्वात आधी पहिले तर रोजगार. आपली युवा पिढी खूप बेरोजगार झालेली आहे. त्यामुळे सर्वात आधी निवडून आल्यावर आपल्या जेवढे प्रभागातले जे बेरोजगार आहेत यांच्यासाठी रोजगाराची संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. दुसरा गोष्ट, नाल्या, रस्ते, पाण्याची समस्या या सर्वांचं आणि स्वच्छता हे, कारण आपलं सर्वात मेन प्रॉब्लेम आहे चंबर. या प्रभागातलं सर्वात मेन आहे चंबर. चंबरचे एवढे प्रॉब्लेम आहेत इकडे, कारण इकडे कोणीच येत नाही. आजपर्यंत जिकून तिकून सर्व प्रभागातले चंबर जाम झालेले आहेत. त्यामुळे सर्वात आधी आपल्याला चंबरची समस्या दूर करायची आहे, कारण चंबरच्यामुळे आपल्या घरात पाणी येऊन राहिलं त्यांच्या जे वापस. म्हणून यावेळेस सर्वांना हात जोडून विनंती आहे की आम्हा दोघांना वंचित बहुजनचे दोन्ही उमेदवार प्रभाग अ 15 मधले अ आणि ब मधले आणि तसेच नगराध्यक्ष पदाचे प्रीतीताई शेगोकार या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा, बस हेच तुम्हाला विनंती आहे.
वंचित बहुजन नगराध्यक्ष पदाचे
तुमच्या प्रचार रॅलीला कसा प्रतिसाद मिळाला?
प्रचार रॅलीला तुम्हाला आता दिसूनच येते त्याचं स्वरूप. तर हे काही आपल्याला सर्व प्रभागातील सर्व जनतेने आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे. त्यामुळे प्रचार रॅलीमध्ये एक नवीन जोश आहे. युवा पिढी तसेच आई बहिणी सर्व एका जोशाने आमच्यासोबत आहेत. एकच विनंती आहे की आम्हा दोघांना सर्व जनतेने प्रचंड बहुमताने विजय करा.
वंचित बहुजन आघाडीचे 15 अ चे अधिकृत उमेदवार दादाराव शालिग्राम शेगोकार व वंचित बहुजन आघाडीचे ब चे प्रभागाचे उमेदवार केसरबाई राजाराम घुले, आमचे वंचितचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रीतीताई राजेंद्र शेगोकार यांना प्रथमतः मी पुन्हा शहरवासियांना आणि प्रभागातील सर्व जनतेंना आवाहन करतो की यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. हे विजयी झाल्यानंतर आपल्या वार्डातील, आपल्या गावातील जे समस्या असतील, आरोग्य आहे, शिक्षण आहे आणि खूप सारे स्ट्रीट लाईटच्या, इलेक्ट्रिक वगैरेचं सर्व काम आहे, ते आम्ही निवडून आल्यानंतर ठामपणे त्याने प्राधान्य देऊन ते काम पूर्ण करू.
Thank you.
हो, धन्यवाद.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.